ते पहा, मस्त वडी तयार झालेली आहे. पडलं खाली. थांब. बाबांनी गजरे आणलेले आहेत आज लक्ष्मीपूजनासाठी. नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे लक्ष्मीपूजनाचा. लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. तर इकडे फुलं आणून ठेवली. हा, चपाती खाते ओवी. फुलांचे हार करायचे आहेत आणि तयारी झालेली आहे जवळपास सर्व. इथे आता आंब्याची डाळी वगैरे आणलेले आहेतच, पण आज आम्हाला भेट आलेली आहे खरवस दुधाची, जी म्हणजे पहिलं चीक म्हणतात किंवा म्हैस वगैरे व्यायल्यानंतर जो पहिला दूध मिळतं त्याचा मिळणार आहे. तर आज मस्त असं आपण बनवूया खरवस. आणि त्याचप्रमाणे आजचा ब्लॉग नक्कीच पहा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. स्मिता, कुठे जायचं? हां, काय? हां, फॅन झालं. आणि आजचा जो लक्ष्मीपूजनाचा ब्लॉग आहे पूर्ण, तो नक्कीच पहा. कशा पद्धतीने आमच्याकडे लक्ष्मीपूजन होतं ते पण पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आजचा आहे खरवस, मस्त असं बनवून घ्यायचं आहे. साखरेमधला जो खरवस असतो तो बनवून घ्यायचा आहे. तर कसा बनवते ते दाखवणार आहे तुम्हाला आज मी. चला बघूया. मी इथे आता दूध घेतलेलं आहे. हे दूध माझं 1.5 ग्लास झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर दूध होतं. तर ह्यामध्ये आपण आता पहिल्याच दिवसाचा बघा किती घट्ट मस्त असा जाड आहे दूध. हा पहिलाच चिका आहे त्यामुळे घट्ट दूध आहे. तर ह्यामध्ये आपल्याला जे नॉर्मल टेम्परेचरवरती आपलं साधं दूध असतं ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता इथे मी एकच ग्लास दुधाचं टाकून घेते, 1.5 ग्लास नाही टाकून घेते, कारण की हा जर थोडं पातळ व्हायला नको किंवा वडी छान पडायला हवी असेल तर दूध तुम्ही इथे 1 ग्लास टाकून घ्यायचा आहे 1.5 ह्याला. जर का तुम्हाला थोडंसं असं नॉर्मली एकदमच हे चालणार असेल, पहिल्या दिवसाचं खूप घट्ट दूध असेल आणि तर त्याच्यामध्ये तुम्ही जितके आपण दूध घेतो तितकंच प्रमाणात आपण इथे दुधाचं म्हणजे साध्या दुधाचं सुद्धा घेऊ शकतो. तर इथे खरवस आहे 1.5 ग्लास, पण मी 1 ग्लास दुधाचं इथे टाकून घेत आहे. हे पौष्टिक इतकं असतं की म्हणजे आईचं दूध जसं होतं तसंच आपल्या ह्या गाईचं म्हशीचं दूध तितकंच पौष्टिक असतं. तर आता हे तर सगळीकडे मिळतं असं नाही, काही वेळेला इन्स्टंट पण बनवले जातात, पण हा दूध तर खरं पौष्टिक आहे. तर इथे मी मस्त असं दूध बनवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे साखर. आता ही साखरसुद्धा मी 1 ग्लास टाकणार आहे. जर का तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका, कमी गोड आवडत असेल तर कमी टाका. पण आता जसं मला आवडतं त्याप्रमाणे मी इथे टाकून घेत आहे. तुम्ही इथे गुळाचा वापर सुद्धा करू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया.
साखर चांगली विरघळून द्यायची आहे आणि जास्त गोड पण खूप बरं नाही आहे, त्यामुळे मी इतकंच एक ग्लास साखर टाकलेली आहे. आता हे वाटीचं प्रमाण तुमच्या अंदाजाने तुम्ही करू शकता, जितक्या वाटी तितकी साखर. आणि ही चांगली विरघळून द्यायची आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये टाकायची वेलची पूड थोडीशी आणि जायफळ पूड. जायफळ पुडाने वास खूप सुंदर येतो ह्याला. थोडी जायफळ पूड टाकणार आहोत ह्यामध्ये, मिक्स करायची आहे. आता इथे साखर मस्त अशी विरघळून घेतली आहे. मस्तपैकी असा खरवस आपण तयार करून घेणार आहोत.
हे बघा, मी आले.
हा, ओवी आली आहे.
मी आली.
हा, तर आता आपण एक भांडं घ्यायचं आहे पसरट असं, पाण्याने धुवून व्यवस्थित घ्यायचं आहे.
बघ, केशर.
मग केसरला हात लावू नको, असंच बघ फक्त.
नाही, मी बघते.
ठीक.
हात लावून.
आता आपण हे दूध आहे तर सगळं ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
मग केशर दूध बनवते, केशर दूध बनवते.
नाही, केसर दूध नाही. ओवीला केशर दूध आवडतो, केशर दूध नाही बनवत.
हो, बनव.
आता आपण हे आहे त्यावरती आपण थोडंसं ह्यावरती केशर टाकून घ्यायचंय. छान दिसतो ह्या केशरनी.
मम्मी, मम्मी,
हा, वरून पसरव, फक्त पसरव असं. ओवी पण पसरवते. हा, असं पसरवायचं सगळीकडे.
मम्मा, केशर बनव.
हे बघ, इथे आहे बाजू, इकडे असं सगळीकडे पसरवून घ्यायचं, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतं हे.
मम्मा, मम्मा, मला पियाला दे.
प्यायचं ना बाबा, वडी होणार आहे तयार. ओवीला वाटलं दूध, मसाला दूध होणार आहे तयार. हा मसाला दूध नाहीये, अशी छान छान बर्फी होणार आहे तयार.
मम्मा, आता मी हे नाही देणार.
काय देणार मला? काय सरप्राईज देणार? मी दूध, केशर दूध बनवलं तर?
हे बघ, हे काय.
हो का? ओवी मला सरप्राईज देणार आहे. काय सरप्राईज देणार आहे ओवी काय माहिती मला. काय देणार आहेस ग? ते दूधू नको मला, ठेव तू.
नाही, थांब जरा. मामा आले जवळ. हे हे दे दे. आता दूध. लोक दूध दूध.
माऊ, पप्पा आले.
दे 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 दे.
आता आपण एक गॅसवरती मस्त असं पातेलं रुंद असं ठेवलेलं होतं. तुम्ही इथे कुकरचा वापर, कशाचाही वापर स्टीमसाठी करू शकता.
हे बघा, हे बघा आता हे
थांब म्हणू, थांब. आणि इथे मी एक असं खाली हे टाकून ठेवायचं, त्यावरती हे लगेच दुधाचं भांडं ठेवायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं असं, आणि त्यावरती अजून एक झाकण ठेवायचं आणि इथे 20 मिनिटं हे चांगलं शिजून द्यायचं. मस्त अशी वडी तयार होईल. कोण आलं? पप्पा आले का?
हा बघा.
कोण आले रे? काय आणलं दादानी?
वडापाव आणि तूप.
मग हा गजरे, तूप कसा मिळाला?
हा.
माझं तूप घरातलं संपलं, त्यामुळे बघा इथे दूध, मला तूप आणायला लागलं. आणि इकडे बघा, ओ काव्याने तूप बघा कसं आणलं आणि तो असतो पातळ आणि सगळं सांडवलं की काय माहिती नाही.
मी ना सांगितलं.
सांडवलं नाही. पप्पा कुठे गेले? पप्पांनी गजरे आणलेले आहेत आज लक्ष्मीपूजनासाठी स्पेशल. काय हो, काय बोलता? 30 रुपयाला गजरा? बापरे. मग 300. मस्त इथं वडी तयार झालेली आहे. घरामध्ये तुम्हाला पसारा दिसत असेल तरी पण आत्ता पटकन असा पसारा आवरते आणि मग पुढच्या ब्लॉगमध्ये जायचं आहेच. तर ही झालेली आहे आजची वडी तयार, पण अजून ही गार व्हायची आहे. गार झाल्यानंतर आपण ह्याला कट करणार आहोत. कशा होतात वड्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतेच. आणि आता लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे हाराची तयारी चालू होती. हार करून झालेले आहे, राहिलेली फुलं भरून घेते. आपला इथे खरवस तयार झालेला आहे आणि आता गार सुद्धा झालेला आहे, त्याच्या पण वड्या काढून घेऊया. आता आपण बघूया मस्त अशा खरवसांच्या वड्या कशा पडतायत त्या. तर इथे बघा, मस्त खरवस तयार झालेला आहे आणि तुम्हाला मगाशी खूप पसारा दिसत होता, छान असं आवरलंय. आणि आता खरवसाची आपण इथे गार झालेलं आहे मस्त असं. हे पहा. आपण ह्या कालथ्याने असं काढून घेऊया. ते पहा, मस्त वडी तयार झालेली आहे. पडलं खाली, थांबव. मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तर या खायला. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान ब्लॉग पाहत राहा. धन्यवाद.